प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत वेताळ पंचविशी. 3 वेताळ ऐकून झाले, आज ऐकूया चौथा वेताळ म्हणजेच वेताळ पंचविशीमधील कथा क्रमांक 4, जिचं शीर्षक आहे शूद्रक आणि वीरवर. त्यानंतर त्रिविक्रमसेन राजा पुन्हा त्या शिंशप वृक्षापाशी गेला. तेथील शवात प्रवेश केलेला वेताळ त्याला पाहून मोठ्यांदा हसला. परंतु पूर्वीप्रमाणेच राजाने त्याला निर्भयपणे खांद्यावर उचलून घेतले आणि वडाच्या झाडाखाली बसलेल्या भिक्षूकडे तो जायला निघाला. मौन धारण करून तो जात असता खांद्यावरच्या शवातील वेताळ त्याला म्हणाला, राजन, त्या दुराचारी संन्याशासाठी का हे श्रम घेतोस रे? हा निरर्थक प्रयत्न करताना तुझा विवेक कसा तो राहिलेला नाही. असो, तुझे मार्गातील परिश्रम दूर होतील अशी एक कथा तुला सांगतो, ती ऐक. शोभावती या नावाचे सार्थक करणारी एक सुंदर नगरी आहे. तिथे शूद्रक नावाचा पराक्रमी राजा होता. शत्रूच्या बंदीत टाकलेल्या स्त्रिया या राजावर चामरे ढाळून त्याचा पराक्रमरूपी अग्नी सतत प्रज्वलित करीत असत. तो राजा राज्य करीत असता सर्वत्र धर्माचरण असल्यामुळे समृद्ध झालेली पृथ्वी श्रीराम वगैरे राजांना विसरून गेलेली असावी. त्या राजाला शूर पुरुष फार प्रिय होते, म्हणून त्याची सेवा करण्यासाठी मालव देशातून वीरवर नावाचा एक क्षत्रिय आला. त्याला धर्मवती नावाची पत्नी, शक्तिधर नावाचा मुलगा आणि वीरवती नावाची मुलगी होती. सेवा करण्यासाठी त्याजवळ 3 आयुधे होती. कमरेला कट्यार, एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात ढाल. केवळ इतकीच साधने असून त्याने राजाजवळ प्रत्येक दिवसासाठी 500 मोहरा वेतनाची मागणी केली. व्यक्तिमत्वावरूनच तो खूप पराक्रमी असावा असे ओळखून राजाने त्याला त्याच्या इच्छेनुसार वेतन दिले आणि इतके वेतन घेऊन हा करतो तरी काय हे जाणून घेण्यासाठी त्याच्या मागे गुप्तहेर लावले. तो वीरवर सकाळी उठल्यानंतर राजाचं दर्शन घेत असे आणि हातामध्ये आयुधे घेऊन राजाच्या सिंहद्वारावर उभा राहत असे. त्यानंतर घरी जाऊन मिळालेल्या पगारातील 100 मोहरा घर खर्चासाठी पत्नीच्या हातात देत असे. 100 मोहरा खर्चून वस्त्र, अंगराग, विड्याचं सामान इत्यादी विकत घेत असे. स्नान केल्यानंतर 100 मोहरा भगवान विष्णू आणि शिव यांच्या पूजेसाठी खर्च करीत असे आणि राहिलेल्या 200 मोहरा ब्राह्मण आणि दरिद्री यांना दानात देत असे. अशी विभागणी करून तो दररोज 500 मोहरा संपवून टाकत होता.
त्यानंतर होम हवन करून आणि भोजन करून प्रत्येक रात्री ढाल, तलवार आणि कट्यार घेऊन तो राजवाड्याच्या सिंहद्वारावर पहारा देत असे. गुप्तहेरांनी त्याचा हा दिनक्रम सांगितल्यानंतर शूद्रक राजा अत्यंत संतुष्ट झाला आणि त्याने त्याच्यावर पाळतीसाठी ठेवलेले गुप्तहेर काढून घेतले आणि हा पुरुष विशेष सन्मान करण्याजोगा आहे असे तो समजू लागला. असे काही दिवस गेल्यानंतर एके दिवशी गहन मेघ समुदाय अविरत पर्जन्यवृष्टी करत असता आणि राजमार्ग ओस पडला असतानाही तो वीरवर सिंहद्वारावर तसाच उभा होता. सूर्यास्त झाल्यानंतर भयंकर पर्जन्यवृष्टीबरोबर सर्वत्र अंधारही पसरला. तेव्हा वीरवराची स्वामीभक्ती जाणण्याच्या हेतूने राजा म्हणाला, सिंहद्वारावर कोण रे उभा आहे? तेव्हा महाराज, मीच इथे उभा आहे असं वीरवराने उत्तर दिलं. ते ऐकून राजाने मनात विचार केला की वाहा वा, हा वीरवर धाडसी आणि माझा भक्त आहे, तेव्हा याला उच्च पदावर अवश्य पोचविला पाहिजे. असा विचार करून राजा प्रासादाच्या गच्चीवरून खाली उतरला आणि अंतःपुरात जाऊन झोपला. दुसऱ्या दिवशी मेघ त्याचप्रमाणे प्रचंड पर्जन्यवृष्टी करीत होते आणि काळ्याकुट्ट अंधारात जणू सर्व जग बुडून गेले होते. अशा वेळी वीरवराच्या स्वामीभक्तीची परीक्षा करण्यासाठी राजा पुन्हा प्रासादाच्या गच्चीवर चढला आणि कोण आहे रे तिथे असे सिंहद्वाराकडे पाहून म्हणाला. वीरवरानेही महाराज मीच आहे असे उत्तर दिले. तेव्हा त्याचे धैर्य पाहून राजा आश्चर्यचकित झाला. इतक्यात लांब अंतरावरून एका स्त्रीचे अत्यंत करुण आवाजातील रडणे त्याला ऐकू आले. तो विलाप ऐकून राजा शूद्रक विचार करू लागला, माझ्या राष्ट्रात कोणीही पराभूत, दरिद्री किंवा दुःखी नाही, तर मग शोकाने व्याकुळ झालेली ती कोण बरे असेल? तेव्हा त्याने दयार्द्र अंतःकरणाने खाली उभ्या असलेल्या वीरवराला आज्ञा दिली की वीरवरा, तिकडे दूर कोणीतरी स्त्री रडत आहे, तू तेथे जाऊन ती कोण आहे आणि का रडत आहे याची चौकशी करून ये बरं. हे ऐकून जशी आज्ञा असे म्हणून कमरेला कट्यार बांधून आणि हातात तलवार घेऊन वीरवर तेथून निघाला. ती भयंकर पर्जन्यवृष्टी, डोळे दिपवणारी विद्युल्लता आणि दाट अंधकार यांना त्याने जुमानले नाही. तसल्या भयंकर रात्री तो एकटाच जात आहे असे पाहून मनात करुणा आणि कौतुक निर्माण होऊन शूद्रक राजा प्रासादातून उतरला आणि हातात तलवार घेऊन त्याच्या मागोमाग गुपचूप जाऊ लागला.
तो वीरवर रडण्याचा आवाज जिकडून येत होता त्या अनुरोधाने नगराबाहेरच्या एका सरोवराजवळ जाऊन पोचला आणि तेथे त्याला विलाप करणारी एक स्त्री दिसली. ती सुंदरी सरोवराच्या पाण्यातच उभी राहून आक्रोश करीत होती की हाय हाय, हे शूरा, कृपाला, उदारा, तुझ्या वाचून मी आता कशी राहू? या स्त्रीला पाहताच वीरवराला मोठे आश्चर्य वाटले आणि तो म्हणाला, तू कोण आहेस आणि का बरं रडत आहेस? त्यावर ती म्हणाली, बाळा वीरवरा, मी प्रत्यक्ष पृथ्वी आहे असे समज. धार्मिक शूद्रक राजा हा माझा पती आहे, पण माझा हा प्रिय पती आजपासून तिसऱ्या दिवशी मृत्यू पावणार आहे. त्याच्यासारखा पती मला पुन्हा कसा मिळणार? ह्या विचाराने मला फार दुःख होत आहे आणि म्हणून मी रडत आहे. हे ऐकून घाबरलेला वीरवर तिला म्हणाला, देवी, जगाचे पालन करणाऱ्या या राजाचं रक्षण होईल असा काही उपाय आहे का? त्याचं हे बोलणं ऐकून पृथ्वीने उत्तर दिलं, वत्सा, एकच उपाय आहे आणि तो फक्त तूच करू शकशील. त्यावर वीरवर म्हणाला, देवी, तर मग तो उपाय मला ताबडतोब सांग, म्हणजे मी तो सत्वर योजतो, कारण नाही तरी माझ्या प्राणांचा काय उपयोग? हे ऐकून धरित्री म्हणाली, बाळा, तुझ्यासारखा स्वामीभक्त वीर अजून दुसरा कोण असेल? तर राजाच्या हिताचा उपाय सांगते तो ऐक. या राजप्रासादाजवळ राजानेच स्थापन केलेली चंडिका देवी आहे. या देवीला जर तुझा पुत्र बळी देशील तर राजा मरणार नाही आणि आणखी 100 वर्ष जगेल. तू हा बळी आजच द्यायला हवा, तरच राजाचं कल्याण होईल, अन्यथा नाही. पृथ्वीने असं त्याला म्हटल्यानंतर तो वीरवर देवीला म्हणाला, देवी, आत्ताच जाऊन तू सांगितलेला उपाय योजतो. त्यावर पृथ्वीही तुझे कल्याण असो असे म्हणाली आणि गुप्त झाली. तेथे लपून राहिलेल्या राजाने हे सर्व ऐकले. त्यानंतर त्याने काय ठरविले आहे हे पाहण्यासाठी राजा वीरवराच्या मागे निघाला. वीरवर आपल्या घरी आला आणि आपली पत्नी धर्मवती हिला त्याने जागं केलं आणि पृथ्वीने सांगितलेला उपाय तिला कळवला. हे ऐकून ती पतीला म्हणाली, स्वामी, यामुळे जर कल्याण होणार असेल तर बाळाला उठवून तुम्हीच त्याला सांगा. तेव्हा वीरवराने झोपलेल्या आपल्या पुत्राला जागं केलं आणि सर्व वृत्तांत सांगितला. नंतर तो म्हणाला, बाळा, चंडिका देवीला तुझा बळी दिला तरच हा राजा जिवंत राहणार, नाहीतर आजपासून तिसऱ्या दिवशी तो निश्चित मृत्यू पावेल. हे ऐकून वय लहान असूनही आपले शक्तिधर हे नाव सार्थ करीत स्थिर अंतःकरणाने तो पित्याला म्हणाला, पिताजी, माझ्या प्राणामुळे राजा वाचत असेल तर मी आपल्याला कृतार्थ समजेन आणि त्याच्या खाल्लेल्या अन्नाची योग्य परतफेडही होईल. तेव्हा आता उशीर का करता? मला सत्वर भगवतीच्या पुढे नेऊन बळी द्या. माझ्या जीवनदानामुळे राजाचे अमंगल टळू दे. शक्तिधराने असे सांगितल्यानंतर वीरवर आनंदाने म्हणाला, शाब्बास बाळा, शाब्बास, माझा पुत्र शोभतोस खरा. त्याची पत्नी धर्मवती आणि कन्या वीरवती यासह त्याच रात्री वीरवर आणि शक्तिधर चंडिका देवीच्या मंदिरात गेले. राजाही गुप्तपणे त्यांच्या मागे मागे लपतछपत गेला. देवालयात जाताच पित्याच्या खांद्यावरून उतरलेला शौर्यशाली शक्तिधर देवीला वंदन करून आणि हात जोडून म्हणाला, हे देवी, माझ्या या मस्तकाच्या नैवेद्याने तो शूद्रक राजा आणखी 100 वर्षे जिवंत राहो आणि निष्कंटक राज्य करो. अशा तऱ्हेने प्रार्थना करीत असलेल्या त्या शक्तिधराचे मस्तक वीरवराने तोडले आणि माझ्या पुत्राच्या बळीमुळे राजा जिवंत राहू दे असे म्हणून त्याने ते शिर चंडिकेला अर्पण केले. इतक्यात आकाशवाणी ऐकू आली, हे वीरवरा, तुझ्यासारखा स्वामीभक्त कोण आहे? एकुलत्या एका पुत्राचे प्राण देऊन या राजाचे राज्य आणि जीवन यांचे तू रक्षण केले आहेस. हा सर्व प्रकार राजा गुप्तपणे पाहत होता. त्यावेळी वीरवराची मुलगी वीरवती आपल्या मृत भावाच्या शरीराला आलिंगन देऊन शोकाने व्याकुळ झाली असता हृदयस्फोट झाल्यामुळे त्याच क्षणी मरण पावली. तेव्हा पत्नी धर्मवती वीरवराला म्हणाली, नाथ, आपण राजाचे तर कल्याण केले आहेच, तेव्हा मी काय म्हणते ते ऐका. माझी ही अजाण मुलगीही शोकामुळे मृत झालेली आहे. तेव्हा दोन्ही मुलं गेल्यानंतर मला तरी जगून काय करायचं आहे? राजाच्या कल्याणाकरिता मीच माझे शिर देवीला अर्पण करायला हवे होते. आता मला आज्ञा द्या, म्हणजे मी ताबडतोब अग्निप्रवेश करते. ती अशी विनवणी करीत असताना तिला वीरवर म्हणाला, तू असेच कर. अपत्याच्या दुःखात जीवन कंठण्यास काय अर्थ आहे? मी आपला प्राण अजून कसा ठेवला आहे अशी शंका मनात आणू नकोस. अन्य बळी देऊन राजाचे कल्याण होत असते तर मी माझा स्वतःचाच बळी दिला नसता काय? म्हणून धीर धर, मी तुला लाकडं आणून चिता बनवून देतो. असं बोलून त्याने चिता तयार केली. पतिव्रता धर्मवतीने पतीच्या पायावर मस्तक ठेवलं, चंडिका देवीला नमस्कार केला आणि ती म्हणाली, दुसऱ्या जन्मातही हाच माझा पती असावा आणि त्यावेळीही या शूद्रक राजाचे कल्याण माझ्याच पुत्राच्या हातून होवो, अशी प्रार्थना करून ती सती प्रज्वलित झालेल्या चिताग्नीत निर्भयपणे जाऊन पडली.
तेव्हा वीरवराने मनात विचार केला, आत्ताच झालेल्या आकाशवाणीवरून माझे कर्तव्य पूर्ण झाले आहे हे समजले. स्वामीच्या खाल्लेल्या अन्नाच्या ऋणातून मी आता मुक्त झालो आहे. तेव्हा मी एकट्याने जिवंत राहून काय उपयोग? आपल्या कुटुंबाचे पोषण करावे असे प्रत्येकाला वाटते, पण माझे कुटुंबच आता नष्ट झाले आहे. तेव्हा मी एकट्याने जिवंत राहणे शोभत नाही, तर मग या देहाचा बळी देऊन या अंबिकेला का प्रसन्न करून घेऊ नये? असा विचार करून तो देवी पुढे उभा राहून तिची स्तुती करू लागला. हे महिषासुरमर्दिनी, दानवदारिणी माते, तुझा विजय असो. तुझ्या चरणांचे पूजन सर्व जग करते. शरण आलेल्या भक्तांना तू मोक्ष देतेस. तुझा उत्कर्ष असो. हे काली, हे कपालिनी, हे कलंकिनी, हे शिवे, तुला वंदन असो. माझ्या या मस्तकाचा बळी घेऊन तू शूद्रक राजावर प्रसन्न हो. अशा प्रकारे स्तुती करून त्या वीरवराने तलवारीने आपले मस्तक स्वतः छेदून टाकले. हे सर्व तिथे लपून बसलेल्या शूद्रकाने पाहिले आणि अत्यंत व्याकुळ, दुःखी आणि आश्चर्यचकित होऊन तो मनाशी म्हणाला, असा प्रकार घडलेला मी आजपर्यंत पाहिलाही नाही आणि ऐकलाही नाही. या कुटुंबाने माझ्यासाठी हे अत्यंत कठीण कार्य केले आहे. या वैचित्र्यपूर्ण जगात अशा प्रकारच्या धैर्याचा पुरुष आढळेल तरी का? त्याने आपल्या स्वामीसाठी आपले तसेच पुत्रादिकांचेही जीवन अर्पिले. या उपकाराला साजेसे काम जर मी करणार नाही तर माझ्या राज्याचा काय उपयोग? किंवा नुसते पशुप्रमाणे जिवंत राहण्यातही काय अर्थ आहे? सत्व नष्ट झाल्यामुळे मला सर्वत्रच अपयश येईल असा विचार करून त्या राजाने म्यानातून तलवार उपसली आणि देवीपुढे येऊन त्याने प्रार्थना केली, हे देवी, मी तुला नेहमीच शरण आलो आहे. माझ्या शरीराच्या उपहाराने तू संतुष्ट हो, माझ्यावर कृपा कर आणि नाना गुणांनी युक्त असलेला हा वीरवर त्याच्या परिवारासहित जिवंत कर. याने माझ्यासाठी कुटुंबासह प्राणत्याग केला आहे. असे बोलून मान तोडून घेण्याकरिता तो तलवार उचलीत आहे तोच आकाशवाणी झाली, वत्सा, असे साहस करू नकोस. या तुझ्या साहसामुळे मी संतुष्ट झाले आहे. अपत्य आणि पत्नी यासह वीरवर जिवंत होईल. अशी आकाशवाणी समाप्त होत आहे तोच कन्या, पुत्र आणि पत्नीसह वीरवर आपली शरीरे घेऊन जिवंत झाले. हे बघून राजा पुन्हा लपून राहिला. त्या कुटुंबाकडे पाहत असताना आनंदाश्रूंनी डोळे भरून गेल्यामुळे त्याची तृप्ती झाली नाही.
वीरवरही जणू झोपेतून उठल्याप्रमाणे बसून पत्नी, पुत्र आणि कन्या यांच्याकडे पाहून आश्चर्यचकित झाला आणि त्या तिघांनाही त्यांच्या नावाने हाका मारून म्हणाला, तुम्ही जळून भस्म झाले असता पुन्हा कसे जिवंत झालात? का मला भ्रम झाला आहे? का ही देवीची कृपा आहे? तेव्हा ती तिघेही म्हणाली की देवीच्या कृपेमुळे आम्ही जिवंत झालो आहोत. तसेच झाले असेल असे म्हणून चंडिकेला नमस्कार करून कृतार्थ होऊन तो वीर आपल्या परिवाराबरोबर घरी परत गेला. मुलांना आणि पत्नीला घरी सोडून त्याच रात्री तो पुन्हा राजाच्या सिंहद्वारावर पहारा देत उभा राहिला. राजा शूद्रकाने हे सर्व पाहिले आणि तो गुप्त रूपाने परत येऊन राजप्रासादाच्या गच्चीवर गेला आणि तेथून त्याने सिंहद्वारावर कोण आहे असे वरूनच विचारले. तेव्हा वीरवराने उत्तर दिले, स्वामी, मी वीरवर इथे उभा आहे. आपल्या आज्ञेप्रमाणे मी त्या रडणाऱ्या स्त्रीकडे गेलो होतो. ती एक राक्षसी होती. माझे बोलणे ऐकून माझ्याकडे पाहून ती अदृश्य झाली. त्याचे हे बोलणे ऐकून सर्व घटना प्रत्यक्ष पाहिलेला तो राजा आश्चर्यचकित झाला आणि विचार करू लागला, अहो, स्वाभिमानी आणि सुज्ञ पुरुष समुद्राप्रमाणे गंभीर आणि धैर्यशाली अंतःकरणाचे असतात. ते विलक्षण कार्य करून त्याचा उच्चारही करीत नाही. असा विचार करून राजा प्रासादाच्या गच्चीवरून उतरला आणि राणीवशात प्रवेश करून त्याने उरलेली रात्र तिथे काढली. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी राजा सभास्थानी बसला असता दर्शनासाठी तिथे वीरवर आला. तेव्हा शूद्रक राजा त्याच्यावर प्रसन्न झाला आणि त्याने रात्रीची सर्व घटना मंत्र्यांना आणि सभासदांना सांगितली. तेव्हा सभेतील सर्व लोक आश्चर्यचकित झाले आणि खुश होऊन त्यांनी वीरवराची स्तुती केली. त्यानंतर राजाने वीरवराला वैभव संपत्ती देऊन आपल्या बरोबरीचे करून घेतले. समान वैभव असलेले ते दोघे त्यानंतर सुखाने राहू लागले. अशी ही कथा सांगून वेताळ त्रिविक्रम सेन राजाला म्हणाला, राजन, या सर्वांमध्ये कोण वरचढ आहे ते मला सांग. माहीत असूनही न सांगशील तर तुला पूर्वीचा शाप लागेल. ते ऐकून राजा वेताळाला म्हणाला, या सर्वात राजा शूद्रक हाच श्रेष्ठ आहे. त्यावर वेताळाने विचारले, राजन, अरे वीरवरासारखा वीर पृथ्वीवर उत्पन्न तरी होईल का? मग तो सर्वश्रेष्ठ का नाही? किंवा माता असूनही जिने पशुप्रमाणे होणाऱ्या पुत्राच्या बलिदानाला संमती दिली ती वीरवराची पत्नी धर्मवती, ती का बरं सर्वश्रेष्ठ नाही? किंवा इतक्या लहान वयातही असामान्य धैर्य दाखवणारा बालक शक्तिधर सर्वश्रेष्ठ आहे हे का बरे म्हणता येणार नाही? आणि या तिघांपेक्षाही शूद्रक राजाला तू सर्वश्रेष्ठ समजतोस, याचं कारण काय?
असं म्हणणाऱ्या वेताळाला राजाने उत्तर दिले, वीरवर उत्तम कुलातील होता यात संशय नाही. आपल्या स्वामीच्या रक्षणाकरता त्याने स्वतःचे प्राण तर दिलेच, परंतु आपला पुत्र आणि पत्नी यांचेही प्राण त्याने दिले. असे करून त्याने आपले कर्तव्यच केले. त्याची पत्नी ही कुलीन, साध्वी आणि पतीलाच आपले प्राण मानणारी होती. पतीच्या मार्गाने जाण्यात तिने आपले कर्तव्यच पार पाडले आणि शक्तिधरही कुलवान आणि त्या दोघांचा पुत्रच होता. माता पित्याचे कर्तव्यच त्याने केले, कारण जसे तंतू तसेच वस्त्र बनते. परंतु आपल्या चाकरांच्या प्राणांवरच राजे लोक स्वतःचे रक्षण करीत असतात. त्या चाकरांकरिता प्राणत्याग करणारा शूद्रक राजा या सगळ्यांमध्ये श्रेष्ठ आहे. राजाचं हे बोलणं ऐकून राजाच्या खांद्यावरील वेताळ मायाबलाने एकाएकी अदृश्य झाला आणि पुन्हा वृक्षावर गेला. त्याच्या मायेमुळे न घाबरता राजाही त्याला पुन्हा आणण्याकरिता शिंशप वृक्षाकडे निघाला. श्रोते हो, आत्ताच आपण वेताळ पंचवीशीतील चौथी कथा शूद्रक आणि वीरवर ही ऐकली. आपल्याला हे अभिवाचन माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळाले.